नमस्कार, मी सतीश करचंद आपणा सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. राज्यामध्ये जे डी एड बी एड धारक आहे त्या सगळ्यामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. सगळ्यांचे चेहरे हे हसतमुख आहेत. गेल्या कालपासून म्हणजे एक दोन दिवसापासून प्राधान्यक्रम हे सर्वांचे लॉक होत आहे. सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. जवळपास एकवीस हजार चारशे अठ्याहत्तर पदांसाठी ही भरती प्रक्रिया शासन आता राबवत आहे. अनेक अडथळ्यांना पार करून आता ही शर्यत चालू झालेली आहे, कॉम्पिटिशन चालू झालेली आहे. पण कॉम्पिटिशन चालू झाल्याबरोबरच अनेक गोष्टी ह्या आपल्याला बघायला मिळत आहेत. तर त्या संदर्भाने आज दोन नवीन अपडेट्स आलेले आहेत. तर सर्वात महत्त्वाची अपडेट्स अशी होती की जी खूप खूप इम्पॉर्टंट आहे. जे विद्यार्थी स्वतःच्या जिल्ह्यामध्ये नोकरी करू इच्छितात किंवा ज्या भगिनी आहेत आपल्या लेडीज आहेत, तर यांना आपल्या जिल्ह्यामध्ये कदाचित त्या प्रवर्गांसाठी जागा आलेल्या नसतील, अशांसाठी एक आनंदाची बातमी आहे. ती म्हणजे ज्या विथ इंटरव्ह्यूच्या जो राऊंड आहे, सेकंड राऊंड आहे, तो कदाचित आपल्याला बघायला मिळू शकतो. कदाचित याच टेट दोन हजार बावीसच्या प्रक्रियेवरती ही हा जो राऊंड बघायला मिळेल किंवा सेपरेट टी ई टी घेतली जाईल आणि तो राऊंड बघायला मिळेल. आणि ज्या उर्वरित ज्या जागा आहेत ह्या भरती प्रक्रियेमधून राहिलेल्या, ही सर्वांसाठी एक आनंददायक एक गुड न्यूज आहे. सविस्तर काय आहे बातमी बघूया. तर बघा, पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पदभरतीकरता विविध कालावधीमध्ये जाहिराती नोंद न केलेल्या व्यवस्थापनांकरिता आवश्यक कार्यवाही करण्याबाबत. तर बघा, बावीस एक दोन हजार चोवीस पर्यंत पवित्र पोर्टलवर शिक्षकांची रिक्त पदाची जाहिरात देण्याची सुविधा ही खाजगी संस्थांना देण्यात आलेली होती. परंतु बघा आता त्यांनी आरक्षण विषयक माहितीची नोंद केलेल्या व्यवस्थापनांना पहिल्या टप्प्यामधील रिक्त पद भरतीमध्ये सहभागी होता येणार आहे. म्हणजे ज्यांनी बावीस एक दोन हजार चोवीस पर्यंत जाहिरात ही अप्रूव्ह करून तिथे उपलब्ध करून दिलेली आहे प्रशासनाला, तर त्यांना सर्वांना या भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होता येणार आहे. परंतु संच मान्यता, बिंदू नामावली, रोस्टर अद्ययावत नसल्याने किंवा अन्य कारणास्तव काही व्यवस्थापनांना सदर विहित कालावधीमध्ये पोर्टलवर जाहिराती नोंदवणे शक्य न झाल्याचे निदर्शनास आलेले आहे. तर मग अशा बाबतीमध्ये अशा व्यवस्थापनांना भरतीच्या पुढील प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी आपल्या स्तरावरून आवश्यक ते नियोजन करून सदर इच्छुक व्यवस्थापनांचे जाहिराती विषयक कार्यवाहीची पूर्वतयारी करण्यात यावी. जिल्ह्यातील संस्थेमध्ये, शाळेमध्ये शिक्षकपदे रिक्त आहेत. सदरील शिक्षकपदे रिक्त राहिल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी आपणात राहील. तसेच सोबत बिंदू नामावलीची बिंदू नामावलीची सद्यस्थितीत नमूद करून या कार्यालयास तात्काळ सादर करावी. म्हणजे जे आपले सर्व जे अध्यक्ष आहेत, सचिव आहेत, शाळा व्यवस्थापन आहेत, तर त्यांचे जे मुख्याध्यापक आहेत त्यांना म्हणजे बघा अनुदानित असू द्या, अंशतः अनुदानित असू द्या, या सर्वांना एक नोटीस काढण्यात आलेली आहे. आपले जे शिक्षणाधिकारी आहेत त्यांच्यामार्फत, म्हणजे जे जेवढे काही जिल्हा परिषद आहेत मित्रांनो त्यांच्यामार्फत एक नोटीस काढण्यात आलेली आहे की तुम्ही ज्या बिंदू नामावली आहेत, रोस्टर आहे, आरक्षण तक्ते आहेत, ते तुम्ही एकदा पडताळून घ्या. आणि माझ्या सर्व डी एड बी एड धारकांना एक कळकळीची विनंती आहे, कोणीतरी लीड घ्या आणि त्यांना आपण सर्वजण, मी स्वतःही सपोर्ट करण्याचा प्रयत्न करेल. काय करा, हे जे विथ इंटरव्ह्यूच्या जागा आहेत या भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत, परंतु काही प्रमाणामध्ये काय होतं आहे की जे काही जिल्हे आहेत त्यामधील ज्या नामांकित शाळा आहेत त्यामध्ये कोणकोणत्या शिक्षकांची पदे ही रिक्त आहेत हा बेसिक डाटा गोळा करा. आता अहमदनगर सारखा जिल्हा आहे, इथे प्रत्येक खेडोपाड्यामध्ये एक मराठी माध्यमाची किंवा सेमी माध्यमांची खाजगी व्यवस्थापनाद्वारे चाललेली शाळा आहे, परंतु या ज्या शाळा आहेत त्या पवित्र प्रणालीवर का येत नाहीत याचाही अभ्यास सगळ्या अभियोग्यताधारकांनी करायला पाहिजे. कुठेतरी आपण लीड घेणं हे काळाची गरज बनलेली आहे, जेणेकरून जे काही आपल्या ज्या इच्छित नोकरीचा मार्ग आहे तो नक्कीच मिळेल आणि आपणही गुणवत्तापूर्ण शिक्षण त्या व्यवस्थापनांना देण्याचा प्रयत्न करू. असं आपण प्रत्येक आपापल्या जिल्ह्यामध्ये तुमची एक टीम बनवा, एक सर्वांनी एक सोबत कॉन्टॅक्ट बनवा आणि ज्या काही रिक्त जागा आहेत त्या पोर्टलवर आणण्यासाठी प्रयत्न करा. आलेला आहे न्यूज एक झळकलेली आहे, बघा आपण ते न्यूज काय आहे बघूया आता. तर सेमी इंग्रजीच्या ज्या जागा आहेत त्यावरती मराठी माध्यमाचे जे कॅन्डिडेट्स आहेत ते सर्व आता <clears throat> तिथे त्यांना प्रेफरन्स हा तुम्ही द्यावा आणि त्यांना चान्स हा मिळू शकतो, असे एक तो एक मार्ग मोकळा झालेला आहे. म्हणजे जे गुणवत्ता धारक असतील मराठी मीडियमचे विद्यार्थी त्यांना सेमी इंग्रजीच्या बाबतीमध्ये त्यांना तिथे प्रेफरन्स हे येतील, म्हणजे येत आहेतच, परंतु त्यांना तिथे चान्स मिळेल. बघा लोक.